राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त येत्या 15 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी 2024 दरम्यान पुण्यात भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. 4 दिवस चालणाऱ्या या सामन्यात राज्यभरातून अनेक मल्ल सहभागी होणार असून मल्लांचा यथोचित सन्मान करण्यासाठी व रांगड्या मातीतील खेळाला चालना देण्यासाठी हे सामने आयोजित करण्यात आले आहेत. राज्यभरातून कुस्तीप्रेमी व अनेक मातब्बर मल्ल या स्पर्धेत उपस्थित राहणार आहेत. शिवसेना शहरप्रमुख प्रमोद भानगिरे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या 4 दिवसीय भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2024 ही हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे फुटबॉल मैदान, JSPM college शेजारी हांडीवाडी येथे पार पडणार असल्याची माहिती प्रमोद भानगिरे यांनी दिली. विशेष म्हणजे विजयी मल्ल्यांसाठी रोख रकमेसह ठेवण्यात आलेली बक्षिसे हे आकर्षणाचा विषय ठरत आहेत. यामध्ये प्रथम क्रमांक आलेल्या मल्लास रोख 5 लाख रुपये व चांदीची गदा मिळणार आहे, तर द्वितीय क्रमांकास 3 लाख रुपये व सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांकास 2 लाख रुपये व सन्मानचिन्ह, तर चतुर्थ क्रमांकास 1 लाख व सन्मानचिन्ह अशा स्वरूपाची भव्य बक्षिसे प्रदान केली जाणार आहेत. याचसोबत विविध वजनी गटातील मल्लांसाठी नानाविध बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे. दरम्यान भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2024 ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यांच्या मान्यतेने व परिषदेच्या नियमानुसार होणार असून या स्पर्धेस महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे मोठे मार्गदर्शन लाभणार आहे. राज्यभरातील कुस्तीप्रेमींसाठी ही स्पर्धा म्हणजे मोठी पर्वणी असणार असल्याचं नाना भानगिरे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचा 9 फेब्रुवारीला वाढदिवस असतो. त्या धर्तीवर आम्ही महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या संयुक्त विद्यमानाने सेना केसरी आयोजित केलेली आहे. सेना केसरी ही 15 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीला हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray football ground, Hadapsar GSPM college शेजारी होणार आहे. या स्पर्धेमध्ये संपूर्ण राज्यातून नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये येणार आहे. ज्यावेळी 1995-96ला ज्यावेळी युतीचं सरकार आलं होतं, युतीचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदा 97-98 साली पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमला या सेना केसरीचं आयोजन केलं होतं. त्यावेळेस सेना केसरी म्हणून गुंडाजी पाटील त्यावेळेस झाले होते. आम्ही पुन्हा एकदा युतीचं सरकार आल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आणि महाराष्ट्र कुस्ती संयुक्त विद्यमानाने ह्या कुस्तीच्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. बक्षीस वितरण हे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते बक्षीस समारंभ होईल. त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर उद्घाटन सोहळा बी आम्ही आदरणीय उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेबांच्या हस्ते घ्यायचं चालेल. त्यावेळी महायुतीचे सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्या ठिकाणी मंजुरी महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे आमचे सर्व जे आहे त्याच्यावर असणारे संचालक बॉडी असेल, त्याचबरोबर लांडगे साहेब यांच्या नियमानुसार त्यांचं पत्र आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे.
मागितले कारण दोन.
ते सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहे आणि जे नियमात आहे त्या नियमानुसार त्यांच्या नियमानुसार या सर्व स्पर्धा या ठिकाणी होणार आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला हे पत्र मिळालेलं आहे की माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या कुस्ती स्पर्धेचं आयोजन दिनांक 15, 16, 17 आणि 18 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात येणार आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदान, JSPS college शेजारी, हांडेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि जबाबदारी पूर्णतः महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला आयोजकांनी सोपवलेली आहे. मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा तांत्रिक सचिव, माझे सहकारी
याचा फायदा खेळाडूंना कसा होणार आहे, मल्ल्यांना?
सर, यामध्ये आता आम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याला हे कळवणार की अशी अशी स्पर्धा आहे आणि आपल्या जिल्ह्याचा संघ या 10 वजन गटामध्ये पाठविण्यात यावा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची जाहिरात आणि आमच्याकडून त्यांना निमंत्रण जाईल, ते सगळे खेळाडू येतील आणि महाराष्ट्रातील जशी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होते त्याच धर्तीवर या स्पर्धेचं सर्व नियमानं आणि पूर्णतः महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या नियमानुसार ही स्पर्धा होणार. म्हणजे कुठल्याही एका जिल्ह्याला याचा सहभाग न राहता पूर्ण महाराष्ट्राला मिळेल. पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे कुस्तीगीर आहेत, खेळाडू आहेत, पैलवान आहेत चांगले, ते सगळे याच्यामध्ये सहभागी होतील. प्रत्येक जिल्ह्यातून 97 किलोपासून ते 57 किलोपर्यंतच्या वजन गटामध्ये ते आपापल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील.